मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं सत्या मम्मी साहेब असतात त्या सत्याला, बलमाला आणि त्या जयदीपला तिघांना पण उठणं लावत असतात. तिघांना उठणं लावून होतं आणि आता ते म्हणतात की हे बघा आता उठणं वगैरे लावून झालंय, आता तिघांनी पण आंघोळी करून घ्या असं म्हणतात. तेवढ्यात बाहेर आता कशाच तरी आग लागल्याचा मोठ्याने आरडाओरडा होतो. लहान लहान मुलं खूप ओरडतात, सत्यदादा वाचव, सत्यदादा वाचव. तर सत्या आता बाहेर पळत येतो. सगळेजण सत्याच्या पाठीमागे पळत येतात. सत्य सत्य काय झालं, सत्य थांब, सत्य थांब. पण सत्या कुणाचं ऐकत नाही आणि सगळेजण बाहेर पळत येतात. बघतात तर तिथे आग लागलेली असते. तर आता ते म्हणतात बापरे इथं आग लागली आहे. तर आता सत्या आग विझवायला तिथे जी मंजू आहे ती नळी घेऊनच उभं असते. ती नळी घेऊन आग विझवत असते, तिथे पाणी मारत असते. तेवढ्यात ती सत्या त्या नळीखाली येतो आणि मंजू सत्याच्या अंगावर पाणी उडवते आणि मंजूच्या पण अंगावर उडतं. तर आता दोघांच्या एकमेकाच्या अंगावर पाणी उडवतं. तर आता मंजूला आठवतं की सत्याने तिला कसं ओलं केलं होतं, कशी आंघोळ घातली होती, हे सगळं तिला आठवतं. मग नंतर ते दोघांना एकमेकाजवळ पूर्ण ते एकमेकाला आंघोळ घालून घेतात. तर आता इकडं जयदीप जयदीप लगेच चित्रकारांना म्हणतो की बघितलं का तुमच्या जावईबापूचा प्लॅन कसा आहे, झाला का नाही आपला प्लॅन सक्सेस. तर आता लगेच हे बघा तिकडं काय आंघोळीची वेळ आणि इकडं काय आग लागायची वेळ एक आहे की नाही मग. तर आता लगेच ते म्हणतात की हो ना खरंच खूप ग्रेट आहात तुम्ही असं म्हणतात. तर आता असं म्हणल्यावरती आता इकडं जी मंजू आहे ती म्हणते की सत्या काय करतोयस तू, अरे सत्या सोड. तर आता लगेच इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्यांना जे लगेच सपनी म्हणते की बघा मम्मी साहेब काय एक टायमिंग आहे दोघांचा पण, कुणीतरी मुद्दामूनच करतंय मला तर वाटतं हे, कारण की असं कसं काय घडू शकतं हे सगळं. आणि काय हो तुम्ही तुमच्या मुलाला आंघोळ घालणार होता, त्याची पहिली आंघोळ त्याच्या बायकोच्या हातानेच झाली आहे, बघितली ना त्याला पहिली आंघोळ कुणी घातली आहे, त्याला आता त्याच्या बायकोनीच आंघोळ घातली आहे, तुमचं काय तुम्ही नाही घालू शकत त्याला आंघोळ, बघा तिनेच आंघोळ घातली आहे. दिवाळीची न पहिली आंघोळ बायकोच्या हाताने असते ना, त्यामुळं त्याने बटणीच आंघोळ घातलेली आहे, आता तुम्ही काय करणार आहे असं म्हणते. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की तू शांत बसती का सपने असं म्हणतात. आणि आता सत्या आतमध्ये निघून जातो आणि मंजू पण तिथून निघून जाते. तर आता सगळेजण त्यांच्याकडे बघतात आणि सगळेजण पण तिथून जातात. तर इकडं सत्या आता आंघोळ वगैरे करतो, कपडे वगैरे चेंज करतो आणि बाहेर येतो आणि जे तो एकटाच गाणं गुणगुणत असतो. तर आता लगेच तिथे जो बलमा आहे तो म्हणतो की काय हो काय झालंय मेहुणे बा तुमचं, तर लगेच एवढे प्रेमात पडलात का बायकोचे. तर आता लगेच तो म्हणतो की नाही नाही हो तुमचं काय तुम्ही देऊन बसलेले काय. तर आता लगेच म्हणतो की हो इथं आलो होतो मी तुमच्याकडे, पण तुमचं काय भाऊ गाणं गुणगुणू राहिले तुम्ही, तुमचं काय चाललंय असं म्हणतो. तर आता लगेच तो म्हणतो की एवढ्या बायकोच्या प्रेमात पडलाय का, आवर चल. सत सत्य म्हणतो की चल लवकर बाहेर वालमा, वाघमारे आपली वाट बघत असेल. तर आता लगेच ते म्हणतात की आपली वाट बघत असेल असं म्हणतात. तर आता लगेच ते म्हणतात की हो ना वाघमारे आपली बाहेर वाट बघत असेल, आपल्याला जावं लागेल बाहेर, चला. तर लगेच बलमाला बलमा सत्याला म्हणतो की असं येणार आहे का तू बाहेर, सांग असं येणार आहे बाहेर मला. तर आता लगेच तो म्हणतो की असं नाही येणार मी बाहेर, पण चल कपडे घालतो मी. आणि तो आता बाहेर यायला लागतो. तर आता इकडं बाहेर येतो तो गॅलरीमधून मंजूला खाली बघत असतो. जी मंजू आहे ती उन्हामध्ये तिथे उभा असते. तर आता लगेच उन्हामध्ये उभा असताना तिथे एक मुलगा येतो आणि तो मुलगा तो मुलगाजवळ काहीतरी असतं आणि तो घेऊन चाललेला असतो. तर आता लगेच मंजूमध्ये ओ थांबव त्याला, हवालदाराला सांगते आणि म्हणते चेकअप करा त्याची. तर आता इकडं लगेच आता जय जयदीप ते तिथे लगेच आता जे चित्रकार ते आहे चित्रकार आणि बलमा तिथे येतात. तर आता लगेच सत्याला म्हणतात काय कुणाला बघायचं काम चाललंय सत्या तुझं? तर सत्या म्हणतो की कुठं आहे पोलिसांकडे लक्ष ठेवावं लागेल ना, त्यांना काय हवं आहे काय नको आहे, ते आपल्यासाठी एवढं पहारा देत आहेत बाहेर, आपण तिथे त्यांनाच्याकडे लक्ष द्यायला नको का असं म्हणतो. तर आता लगेच ते म्हणतो की हो ना त्यांच्याकडे लक्ष द्यायला हवं, पण तुझं लक्ष कुठं आहे मला माहिती. तर आता लगेच चित्रकारां ते म्हणतात तुझं काय चाललंय पोलिसांकडे लक्ष, अरे तुझं फक्त मंजूकडे लक्ष आहे पोलिसांकडे नाही आहे असं म्हणतात. तर आता लगेच सत्य म्हणतो की तसं काही नाही आहे पप्पा, असं काय करताय तुम्ही असं म्हणतात. तर आता तो माणूस आतमध्ये पळत येतो आणि त्याच्यावर फुलाची एक टोपली असते आणि त्याच्यामध्ये काहीतरी गिफ्ट असतं, ते बघून आता मंजून ते सगळेजण त्याच्या मागे पळतात. तर तो माणूस अर्जंट पळत जातो. तर आता लगेच ते फुलाची टाटली आणि ते सत्य तिकडून पळत येतो, ते उधळतं आणि सगळं त्या दोघांच्या अंगावर पडतं. सत्य लगेच मंजूला पकडतो आणि ते पोलीस बाकीचे हवालदार आणि ते त्या माणसामागे पळतात. तर आता लगेच सत्या मंजूला पकडतो, हे सगळेजण येऊन बघतात. तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे. तर आता वा मंजू लगेच उठते आणि म्हणते की तू असं काय घडलंस? तर आता लगेच ते हवालदार त्या पोराला घेऊन येतो आणि त्या पोराला म्हणतो काय रे काय झालं तो, हां काय घेऊन पळत होता तू, असं भामट्यावानी का बरं पळत होता? तर आता लगेच तो माणूस म्हणतो की कुठं काय झालं होतं, अहो मला बाथरूमला जायचं होतं पण कुठं मी डायरेक्ट बाथरूमकडे गेलो. तर हवालदार पण म्हणतात की हो त्यांना तिकडं जायचं होतं त्याच्यामुळं गेलेत. तर आता लगेच आता मंजूला ते म्हणतात की मंजू तिकडे जाते निघून. तर आता लगेच तिकडं जो सत्या आहे तो तिथे जो माणूस असतो तो मंजूला सुट्टी मागत असतो, लग्नाची मला मुलगी बघायला येणारी म्हणत असतो. तर आता लगेच जो सत्या आहे तो म्हणतो की अरे लग्न कर, लग्न केल्यावर जयदीप चांगलं होतं ना रे माणसाचं. तर तो म्हणतो की नाही नाही अरे चांगलं करून काय होणार आहे, काही नाही होत माणसाचं. आणि मंजू त्याला चिरकी लावतो. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.